Ahmednagar मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा समारोप 26 फेब्रुवारी रोजी होणार आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी 1:15 वाजता केशर गुलाब मंगल कार्यालयात हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाची पहिली निमंत्रण पत्रिका बँकेचे संचालक आनंदराम मुनोत यांच्या हस्ते ग्रामदैवत श्री विशाल गणपती चरणी अर्पण करण्यात आली. यावेळी व्हाईस चेअरमन अमित मुथा, संचालक संजय बोरा, किशोर मुनोत, विजय कोथिंबिरे, कर्मचारी प्रतिनिधी प्रसाद गांधी उपस्थित होते. मर्चंट्स बँकेचे सुवर्ण महोत्सवी वर्ष विविध उपक्रम राबवून साजरे करण्यात आले, असे यावेळी बोलताना बँकेचे संचालक आनंदराम मुनोत म्हणाले. आता सुवर्ण महोत्सवी वर्ष समारोप कार्यक्रम संस्मरणीय ठरणार आहे. याच कार्यक्रमात बँकेचे संस्थापक तथा चेअरमन हस्तिमल मुनोत यांचा सहकारी बँकिंग क्षेत्रातील 56 वर्षाच्या योगदानाबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते सहकार यात्री उपाधीने गौरव करण्यात येणार असल्याचेही यावेळी पुढे बोलताना मुनोत यांनी सांगितले. बँकेसाठी हा अनमोल क्षण असणार आहे. बँकेचे सभासद, खातेदार, ठेवीदार आणि हितचिंतकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहनही मुनोत यांनी यावेळी केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.